Shiv Sena नसती तर अयोध्येत प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठाच झाली नसती, राऊतांचं मोठं विधान. दिल्लीतील रावणशाही पुढे झुकणार नाही, भाजपवर हल्लाबोल. श्रीरामामध्ये जसा संयम तसा उद्धव ठाकरेंमध्ये, संजय राऊतांकडून उद्धव ठाकरेंची प्रभू रामासोबत तुलना. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी आज राहुल नार्वेकरांसोबत सुनावणी. शरद पवार गटाच्या साक्षीदारांची उलट साक्ष नोंदवणार. रोहित पवारांची उद्या ईडी चौकशी. शरद पवार उद्या दिवसभर पक्ष कार्यालयात बसणार, तर सुप्रिया सुळे रोहित पवारांना ईडी कार्यालयापर्यंत सोडायला जाणार. आज जरांगेंची पदयात्रा पुण्यात. सरकारनं या गर्दीचा विचार करावा, मी माझ्या आंदोलनावर ठाम, जरांगेंचा सरकारला पुन्हा इशारा.